गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
थोडंसं उशीर झाला आपल्याला, पण तरी सुद्धा आपण आता खाली जाणार आहोत. पहिल्यांदा नक्षत्रवनात तुम्ही जा, कारण मला तिथपर्यंत चालवता येणार नाही, कारण तब्येत बरी नाही म्हणून. पण मी तुमच्याबरोबर खाली जे इथे जे स्पाइस गार्डन आहे तुमचं, ते झालं की तुम्ही तिकडे या, मी तिथे आहे, तिथे तुम्हाला सगळी दुर्मिळ झाडं दाखवतो आयुर्वेदिक. मग तिथं आपण वर येऊ. मग वरील प्रसाद तयार आहे, महाप्रसाद तयार आहे, सगळेजण जेवू आणि मी इथं छानपैकी गप्पा मारत बसू आपण. तुम्हाला सगळी माहिती देईन. फक्त आता खाली तुम्ही गेलात की एक काम करा, प्रत्येकाचं जे नक्षत्र असेल राशीप्रमाणे नाही बरं का, नक्षत्राप्रमाणे बोलतोय मी. आपलं नक्षत्र ज्यांना माहिती आहे त्यांनी आपलं झाड तिथे तुम्हाला आमची लोक दाखवतील, त्या झाडाला तिथे जा, मिठी मारा. काही झाडं त्यातली दोन नाही आहेत, पण तुम्ही ती रास ती आहे त्या राशीला प्रदक्षिणा घातल्या तरी चालते. कारण काय झालंय, माकडांनी आमची ती दोन झाडं तोडली आहेत उड्या मारून. त्यामुळे <laughs> गोंधळ असा आहे की झाडं तयार आहेत आमची, आता ते आम्ही लावतोय आणि संस्कार करणं चालू आहे त्यांच्यावर, कारण अशी लावून की जमणार नाही. त्याच्यामध्ये शमी आणि रुई ही जी दोन झाडं जी आहेत ती रुईची पानं माकडं खायला लागली जातात. म्हणजे इतके दिवस माकडं कधी रुईला हात लावत नव्हते, आता ती रुईची पानं खातात. त्यामुळे गोंधळ असं झालं की त्याला ते जाळी लावायला लागते, मग ते सगळे प्रकार करायला लागतात. पण ते उड्या मारून मारून ते तोडतात, असं बरंच काही उद्योग करतात ते खाली. पण आता ती तेवढी दोनच झाडं नाही आहेत, पण त्या राशीला तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता संपूर्ण. आणि झाडांपाशी गेलात तर झाडाला चक्क छानपैकी मिठी मारा, कळलं? मिठी मारा झाडाला अगदी व्यवस्थित आणि कान लावा. तुम्ही पाहिजे असेल तर गप्पा मारा त्याच्याशी आणि नंतर कान लावा. एक 5 ते 10 मिनिटांनी तुम्ही जे काय बोलताय ना ते झाड तुमच्याशी रिॲक्ट होईल. हे प्रयोग करा तुम्ही, जा खाली, काही प्रॉब्लेम नाही. मी जरा सांगून आलोय. सगळे स्टुडंट माझे सगळे विनम्र आहेत, सगळे छान आहेत, सगळे ऐकणारे आहेत सगळे. आणि ते त्यामुळे त्यांना सांगून आलोय मी की तुम्ही जरा आमच्या लोकांकडे लक्ष ठेवा, जरा प्रेमाने बोला बरं का, एखादा चुकून काहीतरी तुम्हाला बोलेल, राग धरू नका. कारण सगळे मंडळी नवीन आहेत, त्यांना फारसं माहिती नाहीये, पण तरी तुम्ही सांभाळून घ्या, कारण तुम्ही वृक्ष आहात, तुम्ही जगवणारे आहात लोकांना. तर तुम्ही जे जगवणारे आहात तर तुमचा हा काम आहे की तुम्ही ऋषीतुल्य लोक आहात, तर तुम्ही ऋषींप्रमाणे या लोकांशी वागा. कारण ऋषी जसे पूर्वीचे वागायचे तशा पद्धतीने आमच्या लोकांशी वागा. हे आमचे विद्यार्थीच आहेत, तुम्हाला आता भेटायला येणार आहेत सगळे, हे आमचे सगळे विद्यार्थी आहेत. म्हणलं त्यांना काही काळानंतर अजूनही अनुभव भरपूर येतील. जसे तुम्ही इथे राहाल तसे वेगवेगळे अनुभव तुम्हाला खूप यायला लागतील. म्हणजे मागच्या भाषणामध्ये मी बोललो होतो तिथल्या शिवाजी मंदिरच्या की झाडं बोलतात, झाडं हसतात, झाडं रडतात, झाडांना प्रकोप होतो वातापित्त कफाचा, हे सगळं बोललो होतं. पण हे कसं तुम्ही इथे राहिलात ना त्या त्या वेळेनुसार तुम्हाला मी खाली घेऊन जाते. कारण आता माझी तब्येत अजून एक 15 दिवसांनी चांगली होईल, मग चांगला हुंदडायला लागेल सगळीकडे, मी तुम्हाला घेऊन जाईल खाली. कारण खाली नुसतं नक्षत्रवन नाही आहे, खाली बोधीवन आहे, शांतीवन आहे, चैत्यवन आहे, गणेशपत्री वन आहे, तिथे वरती देवराई आहे. तिथे आपल्या तुम्हाला त्या देवराईमध्ये तुम्हाला मी घेऊन जाईल वरती आल्यानंतर. त्याच्यात रुद्राक्ष झाड आहे, त्याला रुद्राक्ष लागले, ते तुम्हाला पाहायला पण मिळतील. जे बारीक रुद्राक्ष असतात ना माळेचे, त्याला आता फळं लागली, ते तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही पहा, अजून काही दिवसांनी पिकतील. ते पिकल्यानंतर तुम्ही घेऊन पण जा. आमच्याकडे आंबे पण भरपूर लागतात. मी सांगितलं तसं की आम्ही विकत नाही काही. आता जाम भरपूर लागले बघा, तुम्ही येताना बघितलं असेल, लहान भरपूर लागले. चांगले असतील तर देतो तुम्हाला खायला. इथे आवळे भरपूर लागले, ज्यांना पाहिजे ते घेऊ शकतात. लांबडा आवळा आहे, बारका आवळा आहे, सगळे आवळ्याचे 6-7 जाती आपल्याकडे. चिकू भरपूर आहेत, जांभळं भरपूर आहेत, चिंचा भरपूर आहेत. आता तुम्ही किती खाल हे महत्वाचं आहे. आम्ही द्यायला बसलोय, तुम्ही किती खाणार आहात हे महत्वाचं आहे. काजू आहेत आमच्याकडे, काजूची ताज्या काजूची उसळ होते. आम्ही लोकांना सांगतो आणा काजू जा, कारण तुम्हाला पण कळू दे ना काजू कसा तोडतात, कारण काजूला चीक असतो, हाताला लागतो, दुखतो, खासतो, बरंच काय काय होतं. त्यामुळे.